नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये यावर्षी BMS चा कट ऑफ काय राहू शकतो, तसेच कॅटेगरीनुसार BMS साठी सेफ रँक काय आहे या संदर्भाने सविस्तर माहिती घेणार आहोत. अनेक विद्यार्थी आणि पालकांचे BMS च्या कट ऑफ संदर्भाने प्रश्न तसेच कॉल येत आहेत, तर या व्हिडिओ मार्फत मी त्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना सांगू इच्छितो की आपापल्या कॅटेगरीनुसार मी जो तुम्हाला रँक सांगत आहे तो रँक तपासून पहा. जर तुमचा रँक आता यापुढे मी जो तुम्हाला रँक सांगणार आहे त्याच्या आतमध्ये येत असेल किंवा जवळपास येत असेल तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये BMS या कोर्ससाठी यावर्षी ऍडमिशन मिळू शकतं अशी आशा बाळगून तुम्ही काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकता. या व्हिडिओला सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला काउन्सिलिंग प्रोसेसच्या related time to time update हवे असतील तर तुम्ही आजच Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच या सर्व अपडेट्स जर तुम्हाला मोबाईलवर हवे असतील तर तुम्ही आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण SC कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये येतात व या वर्षी या विद्यार्थ्यांचा जर ऑल इंडिया रँक साधारण 5,40,000 पर्यंत आलेला असेल तर असे विद्यार्थी BMS या कोर्ससाठी सेफ झोनमध्ये आहेत. जर तुमचा ऑल इंडिया रँक 5,40,000 किंवा त्याच्या जवळपास आलेला असेल तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये स्टेट कोटामार्फत BMS या कोर्ससाठी ऍडमिशन मिळू शकतं. त्यापुढे जर आपण ST कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठी साधारण 7,40,000 ऑल इंडिया रँक पर्यंत महाराष्ट्रामध्ये BMS college मिळू शकतं. जर तुमचा ऑल इंडिया रँक देखील 7,40,000च्या जवळपास आलेला असेल तर तुम्ही देखील महाराष्ट्रामध्ये BMS college मिळेल अशी अपेक्षा ठेवून काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेऊ शकता. त्यापुढे जर आपण VJNT कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी VJ मध्ये येतात अशा विद्यार्थ्यांचा जर ऑल इंडिया रँक 5,35,000 पर्यंत आलेला असेल किंवा त्याच्या जवळपास आलेला असेल तर असे विद्यार्थी देखील यावर्षी त्यांना महाराष्ट्रामध्ये BMS college मिळेल अशी अपेक्षा ठेवू शकतात.
विद्यार्थी मित्रांनो, हा जो आपण कट ऑफ पाहत आहोत, हा आपण स्टेट कोटाचा कट ऑफ पाहत आहोत. जेही विद्यार्थी 85% स्टेट कोटामध्ये भाग घेतील, अशा विद्यार्थ्यांनी या कट ऑफला काळजीपूर्वक पहा. त्यापुढे जर आपण NT1 कॅटेगरीचा विचार केला, तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना साधारण 5,50,000 या ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रात BMS college मिळू शकतं. NT2 कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना साधारण 5,45,000 ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रामध्ये BMS या कोर्ससाठी ॲडमिशन मिळेल. त्यानंतर जर आपण VJNT कॅटेगरीमधील शेवटची कॅटेगरी, ज्याला आपण NT3 किंवा NTD असं सुद्धा म्हणतो, तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांचा जर ऑल इंडिया रँक 5,40,000च्या जवळपास आलेला असेल, तर अशा विद्यार्थ्यांना देखील यावर्षी महाराष्ट्रामध्ये BMS या कोर्ससाठी ॲडमिशन मिळू शकतं. त्यापुढे आता आपण SEBC, OBC आणि ओपन या कॅटेगरीचे कट ऑफ पाहणार आहोत. जर तुमची कॅटेगरी OBC असेल, तर यावर्षी साधारण OBC कॅटेगरीमध्ये 5,45,000 ऑल इंडिया रँकपर्यंत विद्यार्थ्यांना BMS college मिळू शकतं. त्यानंतर जर आपण SEBC कॅटेगरीचा विचार केला, तर या कॅटेगरीचा मागील वर्षी जो कट ऑफ आहे तो इतर कॅटेगरीच्या तुलनेमध्ये फार कमी गेलेला होता. यावर्षी हा कट ऑफ साधारण 5,80,000 या ऑल इंडिया रँकपर्यंत राहण्याच्या शक्यता आहेत. जर तुमची कॅटेगरी SEBC असेल व तुमचा ऑल इंडिया रँक साधारण 5,80,000 पर्यंत येत असेल, तर अशा विद्यार्थ्यांना यावर्षी महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BMS college मिळू शकतं. शेवटी जर आपण ओपन कॅटेगरीच्या कट ऑफचा विचार केला, तर ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना यावर्षी जवळपास 5 लाख ऑल इंडिया रँकपर्यंत महाराष्ट्रात BMS college मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये यावर्षी जो काही BMS कॉलेजचा कट ऑफ आहे तो राहण्याची शक्यता आहे. स्क्रीनवर सर्व कॅटेगरीचे जे काही सेफ ऑल इंडिया रँक आहेत ते मी टाकलेले आहेत. हा स्क्रीनशॉट मारून तुम्ही ठेवा, जेणेकरून ज्याही वेळेस तुम्ही काउन्सिलिंगमध्ये भाग घेणार आहात त्यावेळेस तुम्ही हा ऑल इंडिया रँक चेक करून पहा व तुमचा जो काही नीट स्कोअर कार्डवर ऑल इंडिया रँक आहे तो चेक करून पहा, जेणेकरून तुम्हाला देखील अंदाजा मिळेल की यावर्षी तुम्ही सेफ झोनमध्ये आहात का नाही. कट ऑफ हा इतकाच राहणार आहे का? तर याचं उत्तर आहे मुळीच नाही. कट ऑफ हा कमी जास्त होऊ शकतो. जर महाराष्ट्रामध्ये काही नव्यानं कॉलेजेस सुरू झाले तर त्याचा परिणाम देखील सर्व कोर्सेसच्या कट ऑफवर पडत असतो. यामुळे जर तुमचा रँक, मी जो काही तुम्हाला रँक सांगितलेला आहे त्याच्या जवळपास असेल किंवा 10-15 हजारने मागे पुढे असेल तर निराश होण्याची गरज नाही. तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये BMS या कोर्ससाठी ॲडमिशन मिळण्याच्या शक्यता आहेत. फक्त तुम्हाला पेशन्स ठेवून काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घ्यावा लागेल. स्टेट कोटा असो किंवा ऑल इंडिया कोटा असो, जर आपण ऑल इंडिया कोटाचा विचार केला तर त्या कोटामध्ये कमी मार्कवर देखील विद्यार्थ्यांना BMS व BHMS या कोर्सेसमध्ये ॲडमिशन मिळत असतात. कमतरता फक्त एवढीच आहे की योग्य मार्गदर्शन. जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळालं तर तुमचा कमी मार्कवर देखील योग्य त्या कॉलेजमध्ये आणि कोर्समध्ये ॲडमिशन मार्गी लागू शकतं. त्यामुळे तुम्ही एक काउन्सिलर नेमणं फार महत्त्वाचं आहे. जी काही तुम्ही यापूर्वी 2 ते 3 वर्षे मेहनत करून हे मार्क घेतलेले आहेत, त्या मार्काचं कुठेतरी सोनं करण्यासाठी तुम्हाला योग्य व्यक्तीचं मार्गदर्शन मिळणं फार महत्त्वाचं आहे, जेणेकरून मागील 2 ते 3 वर्षामध्ये जी काही तुम्ही मेहनत केलेली आहे ती मेहनत वाया जाणार नाही व विद्यार्थ्याचा आता जो काही स्कोर आलेला आहे त्यानुसार योग्य त्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्याचं ॲडमिशन लागेल व विद्यार्थ्याचं तसेच पालकांचं जे काही आपल्या पाल्याला डॉक्टर होण्याचं स्वप्न आहे ते साकार करण्यामध्ये तो व्यक्ती मदत करेल. जर तुम्हाला या संदर्भात आमची मदत हवी असेल तर तुम्ही नक्कीच आमची मदत घ्या. आम्ही विद्यार्थ्यांना अगदी नोंदणीपासून ते ॲडमिशनपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन करतो. मागील 5 वर्षापासून आपण महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांना ही सेवा देत आलेलो आहोत. त्यामुळे जर तुम्हाला सर्व जी काही प्रोसेस आहे ती Balaji Educare मार्फत पार पाडायची असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या संपर्कामध्ये या. तुमचा जो काही स्कोर आहे त्यानुसार चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन मार्गी लावून देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्यामुळे ही जी काही सर्व प्रोसेस आहे, MBBS admission असतील, BMS, BHMS, physiotherapy तसेच नर्सिंग ॲडमिशन असतील, या सर्व प्रोसेसमध्ये Balaji Educare मार्फत नक्कीच तुमची मदत केली जाईल व जो काही विद्यार्थ्याचा स्कोर आहे, ऑल इंडिया रँक आहे, त्यानुसार चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लावण्यासाठी आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे, असे विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीने तसेच ऑफलाईन पद्धतीने Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करू शकता. अन्यथा या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही पेड काउन्सिलिंग असा मेसेज टाका. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने सर्व माहिती शेअर केली जाईल.
या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.